राहूड घाटात पुन्हा भीषण अपघाताची मालिका. एका दिवसात तब्बल तीन मोठे अपघात घडले असून नागरिकांत संतापाची लाट उसळली आहे. चांदवड तालुक्यातील राहूड घाटात 5 ऑक्टोबर रोजी सकाळपासूनच अपघातांचं सत्र सुरू झालं. सकाळी सुमारे 9च्या सुमारास नाशिककडून मालेगावच्या दिशेनं येणारा पत्र्यांच्या रीलनं भरलेला कंटेनर ब्रेक फेल झाल्यानं पलटी झाला. कंटेनरमधील जड रील्स रस्त्यावर विखुरल्यानं काही काळ वाहतूक ठप्प झाली. चालक व सहकारी जखमी झाले असून त्यांना तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. रस्ता सुरळीत करण्याचं काम सुरू असतानाच आणखी एक ऑइल टँकर नियंत्रण सुटून भिंतीवर आदळला. टँकरमधून तेल गळती झाल्यानं रस्ता घसरडा झाला आणि वाहतूक एकेरी मार्गानं वळवावी लागली. संध्याकाळी 5:30च्या सुमारास दिलीप देवरे, निंबोळा येथील शेतकरी ट्रॅक्टर घसरून भिंतीवर धडकला. ट्रॉली पलटी होऊन गोण्या रस्त्यावर विखुरल्या. सुदैवानं जीवितहानी झाली नाही. गेल्या काही दिवसात राहूड घाटात दररोज 3 ते 4 अपघात होणं नित्याचं झालंय. उमराणे प्रेस क्लबने यावर आंदोलन करून प्रशासनाचं लक्ष वेधलं होतं. परंतु दुसऱ्याच दिवशी पुन्हा तीन अपघात झाल्यानं नागरिक संतप्त झालेत. दिवसातून अजून किती जीव जाणार, हा प्रश्न आता स्थानिकांच्या मनात प्रखरतेनं घोंगावत आहे.